चोर, खूनी, हत्यारे, बलात्कारी अशा सगळ्या प्रकारचे गुन्हेगार हे ज्या ठिकाणी एकत्र येतात, जिथे त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा देण्यासाठी पाठवलं जातं, ते म्हणजे जेल. पण त्या जेलमध्ये जाऊन हे गुन्हेगार सुधारतात का? खरं तर जेल म्हणजे एक वेगळीच दुनिया आहे, ज्यामध्ये जे काही घडतं ते आपल्यासाठी एक रहस्यच आहे. असंच भारताचं सर्वात प्रसिद्ध जेल म्हणजे tihar jail. या जेलला एकतीस वर्ष सांभाळणाऱ्या sunil gupta यांच्या आयुष्यावर सध्या एक वेबसिरीज आली आहे, black warrant, जी सध्या चर्चेचा विषय आहे. sunil gupta यांनी भारताच्या सर्वात कुख्यात तिहार जेलमध्ये जेलर म्हणून काम कसं केलं, तिहार जेलमध्ये कैद्यांची दुनिया कशी असते आणि तिहार जेलचे किस्से काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. sunil gupta यांचा तिहार जेलमध्ये नोकरीचा प्रवास सुरू झाला एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये, पण ते तिहारमध्ये जॉईन झाले एका serial killer च्या मदतीने. sunil gupta या जेलमध्ये जॉईन होण्यापूर्वी हे जेल पंजाब आणि हरियाणाचेच पोलीस सांभाळायचे. जेव्हा ते या जेलमध्ये जॉईन होण्यासाठी गेले तेव्हा त्यांना जेलच्या सुप्रिटेंडंटकडून विचारण्यात आलं की तुम्ही इथे कशासाठी आले आहात? तेव्हा sunil gupta यांनी सांगितलं की मी जेलच्या सहाय्यक अधीक्षक पदावर जॉईन होण्यासाठी आलोय. त्यावर सुप्रिटेंडंटकडून त्यांना उत्तर मिळालं की इथे अशा कोणत्याही पोस्टची सध्या गरज नाहीये. sunil gupta हे रेल्वेची नोकरी सोडून इथे जॉईन होण्यासाठी आले होते, तरी सुद्धा त्यांना जॉईन होऊ दिलं जात नव्हतं. ते निराश होऊन तिथेच बाहेर बसले. तेव्हा त्यांच्या जवळ एक माणूस चालत आला. त्याच्या ऐटीवरून तो या जेलचा कोणीतरी मोठा अधिकारी आहे असं त्यांना वाटलं. तो जवळ आला म्हणून ते उभे राहिले. त्या माणसाने सुद्धा त्यांना तोच प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी तेच उत्तर दिलं. त्यावर तो माणूस म्हणाला, मी तिहारच्या सुप्रिटेंडंटला ओळखतो, तो तुम्हाला जगू देणार नाही. पण त्या माणसाने sunil guptaला थांबण्यासाठी सांगितलं आणि तो तिथून निघून गेला. sunil guptaंना वाटलं देवाने माझ्यासाठी कोणीतरी देवदूत पाठवलाय जो माझं काम करून देतोय, आणि त्या माणसाने केलंही तसंच. त्याने sunil gupta यांना त्यांचं जॉईनिंग लेटर आणून दिलं. तेव्हा त्यांना कळलं की त्यांचं काम करून देणारा माणूस हा कोणी अधिकारी नाही तर serial killer charles shobhraj आहे. त्यांना हे सुद्धा कळलं की जेल भ्रष्ट अधिकारी आणि गँग लीडर्स चालवत आहेत. sunil gupta हे तिहार जेलला तेव्हा सहाय्यक अधीक्षक म्हणून जॉईन झाले. तेव्हा चार्ल्स शोभराजची जेलमध्ये खूप चलती होती. charles shobhraj हा एक फेमस serial killer होता जो भारतातील विदेशी महिला पर्यटकांना भुरळ पाडून त्यांना लुटायचा आणि त्यांची हत्या करायचा. charles shobhraj समोर पोलीस अधिकारी सुद्धा फिके होते. त्याची जेलमध्ये चलती होती कारण त्याच्याकडे जेलमध्ये एक टेप रेकॉर्डर होता, ज्यामध्ये त्याने सुप्रिटेंडंटच्या बोलण्याचे अनेक रेकॉर्डिंग केले होते. त्या रेकॉर्डिंग्समध्ये जेल सुप्रिटेंडंट त्याच्याकडून पैसे मागत असल्याचे पुरावे होते. त्याच्या जोरावर तो डिप्टी सुप्रिटेंडंट आणि सुप्रिटेंडंटकडून काही कामं करून घेत होता. एका मुलाखतीत sunil guptaने एक गोष्ट अशी सुद्धा सांगितली की charles shobhraj जेलमध्ये त्याच्या गर्लफ्रेंड्सना सुद्धा भेटायचा. sunil gupta यांनी सांगितलेला जेलमधील आणखी एक किस्सा म्हणजे नव्वदच्या दशकाचा काळ होता. तेव्हा जेलमध्ये वर्षाला पंधरा ते वीस मुलांचा जन्म व्हायचा, पण तो आकडा अचानक पंचेचाळीस वर पोहोचला होता. यात काहीतरी खोटं आहे याचा अंदाज sunil gupta यांना आला होता.
त्यांनी याची तपासणी केली तेव्हा त्यांना कळलं की नव्वदच्या दशकात अशी अफवा पसरली होती की जर प्रेग्नंट बाईने जेलमध्ये डिलिव्हरी केली तर मुलगा जन्माला येतो. म्हणून मग सहा सात महिन्यांच्या गर्भवती महिला जाणून बुजून काहीतरी अपराध करायच्या आणि डिलिव्हरीसाठी जेलमध्ये यायच्या. काही महिला स्वतःच्या घरात अवैध दारूच्या बाटल्या ठेवायच्या, मग पोलिसांना फोन करून घरात दारूच्या बाटल्या आहेत हे कळवायच्या. पोलीस आल्यावर त्यांना चहा वगैरे पाजून म्हणायच्या की मला अरेस्ट करा. तेव्हा किरण बेदी या दिल्ली कारागृहांच्या महानिरीक्षक होत्या, म्हणून जेलच्या कैद्यांसाठी खूप चांगले डॉक्टर होते ज्या गर्भवती महिलांची काळजी घेत होते आणि सगळा उपचार करत होते. त्या गर्भवती महिला म्हणून जेलमध्ये अरेस्ट होऊन यायच्या, मुलं जेलमध्ये जन्माला घालायच्या आणि एक महिन्यानंतर बेल मिळवून बाहेर जायच्या. आता ज्यांना मुलगा जन्माला येत होता त्या बाहेर जाऊन सांगायच्या की जेलमध्ये डिलिव्हरी झाली तर मुलगाच जन्माला येतो. त्यामुळे ही अफवा वाढत चालली होती. sunil gupta यांनी या समस्येवर उपाय म्हणून एक प्रेस रिलीजमध्ये जाहीर केलं की एका वर्षात जेलमध्ये सुमारे पंचेचाळीस मुलं जन्माला आली आहेत, पण त्यात मुलींचीच संख्या जास्त होती. sunil guptaंच्या प्रेस रिलीजमुळे महिला मुद्दाम अरेस्ट होऊन येण्याची संख्या कमी झाली. tihar jailचा sunil gupta यांचा आणखी एक फेमस किस्सा म्हणजे afzal guruची फाशी. संसद भवनावर हल्ला करणाऱ्या मास्टर माइंड afzal guruला फाशीची शिक्षा देण्यात आली होती. sunil gupta यांना त्याच्या फाशीचा प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी फाशीची सर्व तयारी करून ठेवली होती. आरोपीला फाशी देण्याआधी आरोपीच्या वजनाच्या दुप्पट वजनाची गोणी रस्सीला लटकवून पाहिली जाते, त्यामुळे ती रस्सी मजबूत आहे की नाही हे कळतं. afzal guruच्या फाशीच्या वेळेस जी रस्सी वापरण्यात येत होती ती सारखी तुटत होती. मग त्यांनी आणखी मजबूत रस्सी आणली जी तपासणी दरम्यान तुटली नाही. afzal guruला फाशी आज दिली जाणार आहे याची कल्पना त्याला नव्हती, पण जेव्हा त्याला वेगळ्या सेलमध्ये ठेवण्यात आलं तेव्हा तो कळून चुकला होता की त्याला आज फाशी दिली जाणार आहे. त्याला फाशी देण्याआधी त्याने सर्वांसोबत चहा घेतला. जेव्हा त्याला फाशी देण्यासाठी नेलं जात होतं तेव्हा तो sunil guptaंना म्हणाला, माझी शेवटची इच्छा आहे की जेव्हा मला फाशी दिली जाईल तेव्हा मी तुमच्या डोळ्यात बघत राहील, कारण तुमच्या डोळ्यात मला खूप दया दिसते. sunil gupta यांनी त्याला समजावलं की जेव्हा तुला फाशी दिली जाईल तेव्हा तुझ्या तोंडावर काळा कपडा टाकला जाईल. तेव्हा तो म्हणाला, मी जोपर्यंत फाशीच्या दिशेने जात राहीन तोपर्यंत मी तुमच्या डोळ्यात बघत राहीन. त्याने अगदी तसंच केलं. तो जाताना sunil gupta यांच्या डोळ्यात बघत राहिला आणि संजीव कुमारच्या बादल चित्रपटातलं अपने लिए जिये तो क्या जिये हे गाणं गायलं, जे नंतर सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यासोबत गायलं. त्याला फाशी देण्यात आली आणि नंतर tihar jailमध्येच त्याला दफन करण्यात आलं. sunil gupta यांनी त्यांच्या कारकिर्दीत जेवढ्या आरोपींना फाशी देताना पाहिलं त्यातले सगळेच रडत रडत फासावर गेले होते. फक्त हा आरोपी असा होता जो गाणं गात जेलरच्या डोळ्यात डोळे घालून फासावर लटकला. त्या दिवशी sunil gupta आपल्या कुटुंबासमोर जाऊन खूप रडले. एक जेलर सुद्धा माणूस असतो. आपल्याला रोज दिसणारा माणूस उद्यापासून तुमच्या समोर नसेल हे सुद्धा दुःखच असतं.
sunil gupta यांनी त्यांच्या कार्यकाळात कैद्यांसाठी अनेक नियम पास केले, जसं कोणत्याही कैद्याला थर्ड डिग्री किंवा शारीरिक छळ, तुरुंग कर्मचाऱ्यांकडून शारीरिक मारहाण केली जाऊ नये. या नियमांविरुद्ध अनेक कर्मचारी उभे राहिले. मारहाण केल्याशिवाय तुरुंग चालवणं अशक्य आहे असा प्रश्न उपस्थित केला गेला. पण खरं तर sunil gupta यांना माहिती होतं की जेलमध्ये मारहाण फक्त कमजोर कैद्यांनाच केली जाते. एखाद्या गँगस्टरला मारण्याची हिंमत कर्मचारी कधीच करत नव्हते. कमजोर कैद्यांना मारून त्यांच्याकडून पैसे उकळले जायचे. sunil gupta यांनी त्यांचे नियम तिहारमध्ये लागू केले. ते जोपर्यंत तिहारमध्ये जेलर होते तोपर्यंत कोणालाच विनाकारण मारलं गेलं नाही असं ते सांगतात. त्यांनी त्यांच्या तिहारच्या कारकिर्दीत अनेक आरोपींना फाशी देताना बघितलं. त्यामध्ये ranga billa इंदिरा गांधींचे मारेकरी सतवंत आणि केहर सिंग यांचाही समावेश आहे. sunil gupta यांनी जेलमध्ये चालणाऱ्या अनेक अनैतिक नियमांविरुद्ध आवाज उठवून ते बदलले. त्यांनी जेलमध्ये शिक्षण कार्यक्रम, रोजगार प्रशिक्षण, कैद्यांसाठी स्पेशल कोर्ट अशी उल्लेखनीय कामं केली. त्यासाठी त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते करेक्शनल सर्व्हिस मेडल सुद्धा देण्यात आलं. निवृत्तीनंतर सुद्धा अजूनही sunil gupta हे कैद्यांच्या अधिकारांसाठी आणि त्यांच्या मानसिक आरोग्याच्या प्रश्नांसाठी काम करतायत, हे विशेष. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.